नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की एकूणच महाराष्ट्रामध्ये अजूनही थोडी ढगाळ परिस्थिती असली तरी आज ती कमी होईल. मात्र एकूणच पावसासाठी अनुकूल वातावरण डिसेंबर महिन्यात तयार होईल असं वाटत नाही. एक WD उत्तर भारतात असून आणखी एक WD येण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रांच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. आपण एकूणच बघतो धावत्या उपग्रही छायाचित्रानुसार अरबी समुद्रातील वातावरण अजूनही महाराष्ट्रावर परिणाम करत आहे. त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि ही मात्र आता संपण्याच्या मार्गावर आहे. आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला की डिसेंबरमध्ये पावसाची शक्यता नाही, परंतु 31 डिसेंबरला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पुन्हा स्कायमेट पावसाचा अंदाज देऊ लागला आहे. 1 जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात देखील पावसाने होण्याची शक्यता स्कायमेट दाखवत आहे. 2 तारखेलाही WD उत्तर भारतामध्ये आहे, दक्षिण भारतात कमी दाब आहे, त्यामुळे पावसाळी ट्रफलाईन महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण 3 तारखेला पुढे सरकेल. मात्र 4 आणि 5 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच विभागात ढगाळ परिस्थिती राहील. हे वातावरण 6 तारखेला पुढे सरकण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण 1 तारखेपर्यंत जरी अंदाज घेतला तरी महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज देण्यात आलेला नाही. GFS model उत्तर भारतात WD, अरबी समुद्र, बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला वादळी परिस्थिती असं वातावरण दाखवत आहे जानेवारीच्या साधारण दुसऱ्या आठवड्यामध्ये. त्यामुळे तसं फार पावसासाठी घाबरण्याची गरज नाही. 1 तारखेपर्यंत या मॉडेलनुसार काय पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते ते आपण बघणार आहोत. कारण मुळातच डिसेंबर महिन्यापर्यंत पावसाची शक्यता आता नाही. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा वातावरण तयार होऊ शकते असा एक अंदाज आहे. कारण उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरण निर्मितीची शक्यता आहे आणि एकूणच अरबी समुद्रामध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होणार असल्यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आज नाशिक आणि मुंबई परिसरामध्ये थोडं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पावसाचा शिडकाव होण्याची शक्यता आहे. ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. त्या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी होईल, परंतु हळूहळू आज दुपारनंतर ढगाळ परिस्थिती कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच वादळी परिस्थिती संदर्भामध्ये आपण दररोज अपडेट घेतो आहोत.
ती आपण आजही घेणार आहोत. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि अरबी समुद्रातही चक्राकार स्थिती आहेत. वेगवान वारे चीनच्या समुद्रातून येत आहेत. तर या सर्व परिस्थितीत वातावरणात काय बदल होतो ते आपण बघतो. आपण डिसेंबर महिन्याच्या शेवटी एक अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची निर्मिती होईल असा अंदाज कालच व्यक्त केलेला आहे आणि त्या अंदाजामध्ये आजही तथ्य आहे. अजूनही हा कमी दाब तयार होण्यासंदर्भातील संकेत कायम आहेत. आपण बघतो जवळपास डिप्रेशनच्या ताकदीचं कमी दाब हा अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. ढगाळ परिस्थिती संदर्भात आपण एक ताजी अपडेट घेणार आहोत. 23 तारखेला महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण कमी होणार आहे. मात्र एक हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात सातत्याने राहत असल्यामुळे थंडीच्या प्रमाणावर थोडं त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. थंडीच्या लाटेची तीव्रता कमी होईल. तरी आपण थंडीविषयीचा स्वतंत्र अंदाज पाहणार आहोत. एकूणच आपण बघतो की गेले 2 दिवस जी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण बघितलेली आहे ती आता कमी होत जाण्याची शक्यता आहे. पूर्ण डिसेंबरपर्यंत पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता आता नाही. एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. हा शेवटचा कमी दाब आपण डिसेंबरमधला मानतो. त्यामुळे एकूणच या कमी दाबाचा तसा भारतीय हवामानावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. मात्र थोडं तो भारताकडे सरकतोय. शिवाय हा कमी दाब थोडा किनारपट्टी भागाकडे म्हणजे कोकण किनारपट्टी भागाकडे सरकतोय. हा जर किनारपट्टी भागाकडे अधिक सरकला तर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती 31 आणि 1 तारखेला निर्माण होऊ शकते. तो की पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात 31 तारखेलाच ढगाळ वातावरण सुरू होईल. 1 तारखेला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे. हे वातावरण केवळ महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात असणार आहे. त्यामुळे पावसाळी वातावरण जानेवारीत तयार होईल का अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या मनामध्ये ती शंका आहे. त्याचं उत्तर असं आहे की हलकी ढगाळ परिस्थिती आणि हलक्या पावसाचं वातावरण आत्ताच्या अंदाजानुसार ECMWने दाखवलं आहे. त्यामुळे जानेवारीत पावसाची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण तसं महाराष्ट्रामध्ये आजही आहे. 14 अंशापर्यंत नागपूर आणि नाशिकला तापमान उतरलेलं आहे. नागपूरला 13 अंश, अकोल्याला 14 अंश तर इतरत्र 16-15 अंशापर्यंत तापमान उद्या राहणार. जवळपास तेच तापमान 25 तारखेलाही राहणार आहे.
26 तारखेलाही थोड्याफार प्रमाणात तेच तापमान राहील, म्हणजे मध्यम स्वरूपाची थंडी महाराष्ट्रामध्ये पुढे चालू राहणार आहे. विदर्भामध्ये थंडी कायम राहिली तरी इतरत्र मात्र थंडीचं प्रमाण कमी अधिक होण्याची शक्यता आहे. आपण बघतो 1 तारखेला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होण्यास अनुकूल परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे थंडी गायब होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.